शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर बघूया त्या ठिकाणी तिसरा हप्ता तुमचा कधी येणार आहे. 15, 16, 17 तारखेला आला नाही आहे, मग तो कधी येणार आहे त्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट आहे. आणि फक्त महिलांना मिळणार, कोणत्या महिलांना मिळणार आहे हे जे पैसे आहेत तर कोणत्या महिलांना मिळणार ते पण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तर <clears throat> बघा, जर एक कमेंट करा, सर्वाधिक कमेंट पटपट करून द्या. तुमचा फॉर्म अप्रूव्हल कधी झाला आहे किंवा तुम्हाला पहिल्या टप्प्यात पैसे 3000 मिळाले आहेत का? ज्या महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये 3000 रुपये मिळाले आहेत त्या महिलांना सुद्धा पैसे मिळणार आहेत आणि ज्यांना एक रुपयाही मिळणार नाही त्यांना सुद्धा पैसे मिळणार आहेत. सविस्तर बघा, तर ही तुम्ही बघत असता साम टीव्हीची जाहिरात आहे. ठीक आहे, न्यूजची जाहिरात आहे. लाडक्या बहिणीचे योजनेचे पैसे या तारखेला होणारे जमा. आता कोणती तारीख आहे, कोणत्या तारखेला तुमचे पैसे जमा होणार आहेत ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांना जाऊन पटकन सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. आता तिसरा जो हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात होणार आहे, उद्यापासून होणार आहे. बघा, तिसऱ्या हप्त्याची महत्त्वपूर्ण तुम्हाला माहिती सुद्धा आपण देणार आहोत. ती पाहण्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा. शेअर तर नक्की करा, कारण अनेक महिला आहेत ज्यांना पैसे मिळाले नाहीत, त्या आशेने ते बघतायत की कधी पैसे येणार आहेत, कधी पैसे येणार आहेत, तर तुमचे येणार आहेत, काळजी करू नका. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे, सप्टेंबर महिन्याचे पैसे या तारखेला जमा होणार आहे. बघा, 18 सप्टेंबर आजचीच नव्याने अपडेट आहे. अपडेट कधीची आजचीच आहे, 18 सप्टेंबरची आहे. सप्टेंबर महिन्याचे पैसे तारखेला जमा होणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये समजा जुलै महिन्यामध्ये तुमचा फॉर्म पात्र झाला आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये तुमचा फॉर्म पात्र झाला आहे आणि तुम्हाला या जुलै महिन्याचे पैसे नाही मिळाले, ऑगस्टचे सुद्धा पैसे नाही मिळाले, तर त्या सर्वांना आता या सप्टेंबर महिन्यामध्ये पैसे मिळणार आहे. ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला त्यांचे सुद्धा मिळणार आहेत आणि ज्यांचे जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म अप्रूव्ह झाला त्यांचे सुद्धा मिळणार. मग पैसे किती मिळणार आहेत? तर पैसे तुम्हाला मिळणार आहेत ताई दादांनो 1500 रुपये. किती मिळणार आहे? 1500 रुपये. ज्यांना 3000 मिळाले त्यांना 1500, ज्यांना एक रुपयाही नाही मिळाला त्यांना 4500 रुपये मिळणार आहे. असे हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर या ठिकाणी पहा, हां इथं पहा, राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहे. या योजनेत जुलै महिन्यापासून अर्ज करण्यास सुरुवात झाली. अनेक महिलांना जुलै महिन्याचे तसेच बघा जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे आले आहेत. तुम्हाला सुद्धा जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे आले का कमेंट करा. जुलै आणि ऑगस्ट महिना याचा अर्थ काय? तर बघा, जुलै महिन्याचे पैसे आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे ज्या महिलेला 3000 रुपये आलेले आहेत, ठीक आहे, आणि ज्या महिलेला जुलैचे पण नाही मिळाले, ऑगस्टचे पण नाही मिळाले त्यांना 4500 रुपये येणार आहे. कधी येणार आहे त्याची सुद्धा घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे, ती पण बघा. जुलै आणि ऑगस्ट महिन्याची मिळून 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. या योजनेत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ करण्यात आली आहे, म्हणजे याची मुदतवाढ सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. अगोदरची तारीख होती ती तुमची 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरू शकता, आता वाढली तुमच्या आणि 30 सप्टेंबर केलेली आहे, म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत तुम्ही आता फॉर्म भरू शकणार आहे.
आता महिला सप्टेंबर अखेरपर्यंत अर्ज करू शकणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा झाल्यानंतर आता लाडक्या बहिणीचे लक्ष लागलं आहे तिसऱ्या हप्त्याकडे. तिसरा हप्ता आता कोणाचा लागला आहे? ज्या लाडक्या बहिणीला आधी बी 3000 रुपये मिळाले त्यांचं सुद्धा लक्ष आता तिसरा हप्ता 1500 रुपये कधी येणार आहे खात्यात, कधी येणार आहे खात्यात. आणि ज्यांना एक रुपया नाही आला त्यांना असं वाटतं आता यांना आलेले 3000 रुपये आम्हाला कधी येणार, तुम्हाला सुद्धा येणार आहे. त्याच्यामुळे तुमचा फॉर्म कधी अप्रुव्हल झाला आहे कमेंट करा, कमेंट करा. तुम्हाला सुद्धा पहिल्या टप्प्यात पैसे आलेत का, दुसऱ्या टप्प्यात आलेत का आणि फॉर्म कधी अप्रुव्हल झालेला आहे. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करून द्या आणि सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा. चला आता सप्टेंबर महिन्यात कधी पैसे येणार याबाबत महिलांना अनेक प्रश्न पडले आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये तिसरा जो हप्ता आहे तो कधी येणार आहे, तर अनेक महिलांना तिथं काय झाले प्रश्न पडलेले आहेत. साहजिक प्रश्न पडणार आहे. तर बघा, ज्या महिलांच्या खात्यात 2 महिन्याचे 3000 जमा झाले आहेत त्यांच्या खात्यात 1500 रुपये येणार आहे. 3000 ऑलरेडी तुमच्या खात्यात जमा झालेत तर तुम्हाला आता 1500 रुपये येणार आहे, 3000. आणि ज्या महिलांना एक रुपयाही नाही मिळाला त्यांना ऑगस्ट महिन्यात अर्ज केला होता तर 3 महिन्याचे 4500 रुपये खात्यात तुमच्या जमा होणार आहे. <clears throat> याकडे लाडक्या बहिणीचं लक्ष लागलेलं आहे. चला बघूया. हां, त्याच्यानंतर बघा या तारखेला येऊ शकतात लाडक्या बहिणीचे पैसे. कोणती तारीख आहे, कोणत्या तारखेला लाडक्या बहिणीचे येणार आहेत? मीडिया रिपोर्टनुसार 16 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या कालावधी. बघा तारीख किती सांगितली मीडियाच्या रिपोर्टनुसार 16 सप्टेंबरपासून ते 19 सप्टेंबर म्हणजे उद्याच्याला तुमच्या खात्यामध्ये पैसे 4 वाजता जमा होणार आहे. आणि इथं जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा लाडक्या बहिणी योजनेसंदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट आहे. तिसऱ्या हप्त्याची महत्त्वपूर्ण माहिती आहे. तिसऱ्या हप्त्याबद्दल खालील माहिती उपलब्ध आहे. वितरणाची तारीख दिलेली आहे 19 सप्टेंबर 2024 सकाळी सायंकाळी 4 वाजेपर्यंत. शक्यतो तुमचे सकाळी लवकर पैसे जे खात्यामध्ये येऊन जातील, सकाळी सायंकाळी किंवा सकाळी 4 वाजेपर्यंत. शक्यतो आतापर्यंत जी हप्ते सरकारने पाठवले, पहिला हप्ता असेल 3000 रुपयाचा, त्याच्यानंतर दुसरा हप्ता आहे 3000 रुपये, तो सुद्धा सकाळी पाठवला आहे तर सायंकाळी 4, हरकत नाही. ही तुमची न्यूजच्या माध्यमातून आलेली बातमी आहे. माहिती मी काय मनाने कुठल्या प्रकारे तुम्हाला माहिती देत नाहीये. पात्रता जी असेल रक्कम तुमची त्या ठिकाणी जी आता सांगितलं तुम्हाला तशा प्रकारे रक्कम तुमच्या खात्यामध्ये होणार आहे. आधार लिंकिंग नसेल पटकन करून घ्या, डेबिट अनेबल करून घ्या, अर्ज स्थिती चेक करा, कोणाची पेंडिंग असतील तर मंजूर झालेत का, अप्रूव्ह झालेत का चेक करा. बँकेमध्ये KYC नसेल तर अपडेट करून घ्या लवकर त्या ठिकाणी. आणि लवकर लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. हे जे पैसे आहे तुमच्या खात्यामध्ये तिसरा इन्स्टॉलमेंट जे आहे ते येणार आहे.
कधी येऊ शकतात? तर बघा, ही तिसरी थर्ड इन्स्टॉलमेंट जी आहे तुमची, थर्ड इन्स्टॉलमेंट आहे ही तुमच्या लाडकी बहीण योजनेची योजना थर्ड इन्स्टॉलमेंट म्हणजे तिसरा जो हप्ता आहे तुमचा, जबरदस्त दिसतं का, थर्ड इन्स्टॉलमेंट तिसरा हप्ता तुमचा तुमच्या खात्यामध्ये लवकर येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. पहिला जो खाता तुमचा मिळाला होता, पहिला हप्ता, दुसरा हप्ता तुम्हाला 14, 15, 16 आणि 17 ऑगस्टपर्यंत मिळाला पहिला, दुसरा तुमचा 29, 30 आणि 31 ऑगस्टला मिळालेला आहे. आता राहिला तुमचा जो तिसरा हप्ता आहे तो सुद्धा मिळणार आहे. तिसऱ्या हप्त्याची घोषणा स्वतः मुख्यमंत्र्यांनी केली. बघा, स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी तिसरा जो हप्ता आहे या तिसऱ्या हप्त्याची सुद्धा घोषणा केलेली आहे. लवकर खात्यात येणार म्हणजे उद्याच्याला तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर पटकन दिवशी सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, चला तर बघूया मित्रांनो, ताईंनो काळजी करू नका, उद्या तुमच्या खात्यात येणार. फक्त बँक अकाउंट जे आहे ते चेक करून घ्या, पैसे तुमच्या खात्यामध्ये उद्या जमा होणार आहे. किती पैसे जमा होणार आहेत? तर ज्यांना 4500 रुपये खात्यात जमा होणार आहेत किंवा मग राहिलेले जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये 3000 मिळाले होते तुम्हाला तर 1500 मिळणार आहे.